हो, आज अक्षरशः जे फोटो व्हायरल झालेले आहे, तुमचे संतोष देशमुख क्लासमेट आहे, तुम्ही सोबतच शिकलेले होते, जे हत्या त्यांची करण्यात आली, जे आरोपी अं, आता सध्याला अटक आहे, वाल्मिक कराड सर बरेच आरोपी आहे, काय शिक्षा व्हायला पाहिजे त्याला?
तुम्हाला एक सांगू का, फाशीची शिक्षा ही तर व्हायलाच पाहिजे, पण फाशीपेक्षा काय जास्त शिक्षा देता येते? कारण की कालचे जे फोटो पाहिले, ज्यावेळेस सहा वाजता व्हायरल झालेले ते फोटो पूर्ण, अक्षरशः रात्रभर झोप नाहीये, कारण आम्ही लहानपणीपासून सोबत होतोच, पण अक्षरशः डोळ्यातून आसरू येत होते रात्री. आणि माझं तर मत आहे, मी तर त्याचा क्लासमेट आहे, अख्ख्या महाराष्ट्राच्या ज्यांनी कोणी फोटो पाहिले असतील त्याच्या डोळ्यात आसू आल्याशिवाय राहिलेले नसतील. कारण की एवढी क्रूररित्या हत्या संभाजी महाराजाच्या नंतर इतिहासामध्ये पहिलीच आहे संभाजी महाराजाच्या नंतर. कारण की दोन तास तब्बल त्या माणसाला त्याच्या पोटावर लाता मारणे, गुडघ्यावर मारणे, छातीवर लाता मारलेले फोटो व्हायरल केले. आणि पाणी मागितलं तर काय दिलं हे तर फोटो मध्ये दिसलंच. ते पाहिल्यानंतर तर ज्याला हे आहे, आत्मा आहे, ज्याच्या अंगामध्ये काहीतरी माणुसकी आहे, त्या प्रत्येकाला रडू आलेला असेल.
बरं, याच्यामध्ये कोण अं, सूत्रधार असेल तुम्हाला असं वाटतं?
याच्यातले सूत्रधार खरं धनंजय मुंडे, त्याच्यानंतर वाल्मिक कराड. कारण वाल्मिक कराडचा वरद हस्त म्हणजे धनंजय मुंडे. वाल्मिक कराडला सर्व वरद हस्त असल्यामुळं खालची टीम तयार झाली. आता ही बी टीम पण याच्यामध्ये सह आरोपी झाली पाहिजे, जे की आरोपीला सहकार्य केलं, आरोपीच्या मागे गाड्या घेऊन फिरले, आरोपीला पैसे दिले फिरण्यासाठी, यांना पण सह आरोपी केलं पाहिजे, कारण यांचा पण त्याच्यामध्ये हात आहे.
बरं, आपल्याला काय वाटतं कशामुळे यांची हत्या झाली असेल?
संतोष देशमुख हा एक समाजसेवक होता. हत्या का केली ह्या राक्षस लोकांनाच माहिती आहे. तर तो हत्या करण्यासारखा माणूस नव्हता हो. त्यांनी त्याच्या आयुष्यात मच्छर मारलेला नसेल. मी त्याला लहानपणीपासून पाहतोय, आम्ही अक्षरशः पहिलीपासून सोबत आहेत. मला त्याचं पूर्ण माहिती आहे की तो असा माणूस नाहीये आणि कुठला जातीभेद नव्हता त्याच्यात. एका एससी समाजाच्या माणसाला मारत असताना सोडवण्यासाठी गेलेला हा तो सरपंच ह्या त्याच्या एक कर्तव्य पार पाडण्यासाठी गेलेला होता, तर त्यावेळेस पण त्याला मारण्यात आलं. मग त्याच्यानंतर त्यांनी बी मारलेलं असेल, एक दोन कानपडीत मारलेले असतील, मग गावातील लोकांनी त्याला मारले त्या लोकांना. तर एवढं रिॲक्ट होणं गरजेचं नव्हतं, त्यांनी थोडंफार मारणे सोडून दिले, पण एखादा जीव घेता का थोड्या काही गोष्टी झाल्या.
बरं, या सगळ्या घटनाक्रमाला पाहताना आता अं, महाराष्ट्रभरातून जे पर- त्यांच्या विरोधात रोष व्यक्त करण्यात आले, आंदोलन चालू आहे, धनंजय मुंडेने राजीनामा दिलेला आहे, काय कुठं अं, व्हायला पाहिजे आता याच्यापुढे?
धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा दिला आहे, बरोबर आहे, त्यांना साहेब म्हणणं पीठ याला लायकीचे नाहीत. पहिली तो गोष्ट, धनंजय मुंडे राजीनामा दिलाय, तो आता फेसबुकमध्ये पोस्ट केली आता की बाबा मी माझ्या आजारापणामुळे राजीनामा देतोय, पण त्याच्यात थोडी तरी नैतिकता असेल तर त्यांनी म्हणलं पाहिजे की ही माझी जबाबदारी होती, माझा पण वरद हस्त असल्यामुळे मी हे राजीनामा देत आहे, कुठल्याही तपास यंत्रणामध्ये हस्तक्षेप नाही होत म्हणून मी राजीनामा देतो. त्यांच्या आमदारकीचा पण राजीनामा घेतला पाहिजे.
बरं, याच माध्यमातून मा- सकल मरा मराठा संघटनेतर्फे आंदोलन करण्यात येत आहे. धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा अशी मागणी, काय सांगा?
साहेब, सकल मराठा नाहीये, पूर्ण.